म्हणूनच चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाचे काम रेंगाळत ठेवले. सांगलीत भाजप कार्यकर्त्यांची निदर्शने, तर राजकारणासाठी असे वेठीस धरणे चुकीचे असल्याचे कंत्राटदार रोहन पाटील यांचा आरोप. SANGLI चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाचे काम सांगलीतील काँग्रेस नेत्यांच्या नातलगाकडे आहे. रेंगाळलेल्या उड्डाणपुलामुळे स्थानिक भाजप आमदारावर रोष यावा म्हणूनच हे काम रेंगाळत ठेवण्याचे षडयंत्र केले गेले, अशी टीका मंगळवारी भाजपचे सरचिटणीस सत्यजित पाटील, माजी उपमहापौर धीरज सूर्यवंशी आणि अल्पसंख्याक मोर्चाचे सरचिटणीस अशरफ वांकर यांनी पत्रकार परिषदेत केली. भाजप पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी सकाळी रेंगाळलेल्या चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर पत्रकार परिषदेत सूर्यवंशी म्हणाले की उड्डाणपुलाचं काम यापूर्वीच पूर्ण होणं आवश्यक होतं, मात्र यामागे राजकारण शिजत असल्याची बाब आमच्या निदर्शनास आली. पुलाचे काम ज्या ठेकेदाराकडे आहे ते ठेकेदार काँग्रेस नेत्याचे नातेवाईक आहेत. काँग्रेस नेत्याच्या सूचनेप्रमाणे ठेकेदाराकडून काम रेंगाळत ठेवण्यात आल्याचा आमचा संशय आहे. या गोष्टीतून जनतेचा रोष भाजप आमदारांवर यावा यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. मुदतीत हे काम पूर्ण करावे, अन्यथा आम्ही ठेकेदाराविरोधात आंदोलन करू. याशिवाय संबंधित नेत्याचे नावही आम्ही जाहीर करू. आम्ही सध्या हात जोडून विनंती करीत आहोत, आम्हाला हात सोडायला भाग पाडू नये, असा इशारा त्यांनी दिला. तर पुलाच्या कामात अकारण काही लोक राजकारण आणत आहेत. कोणत्या गोष्टीमुळे काम लांबले याची माहिती आजवर कधीच या लोकांनी घेतली नाही. रेल्वेचे अधिकारी दररोज आढावा घेत आहेत. जाणीवपूर्वक आम्ही विलंब केला असता तर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी ते खपवून घेतले असते का? राजकारणासाठी असे वेठीस धरणे चुकीचे असल्याचे कंत्राटदार रोहन पाटील यांनी सांगितलं आहे.
पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही इथं सर्वजण पुलाची पाहणी केली, माधवनगर रेल्वे पुलाची. या पुलासाठी ठाकरे आमचे फडणवीस सरकार असताना सुधीरदादांनी हा पूल नागरिकांची सोय होण्यासाठी, पूल हा बारका होता, नागरिकांच्या इकडं शाळा भरपूर आहेत आणि इकडनं सांगलीला येण्यासाठी हा मोठा मार्ग एकच आहे इकडच्या 5-6 गावांचा, म्हणजे तासगावपासून बघितलं तर सगळ्या गावांचा हाच मार्ग आहे येण्या जाण्याचा. आणि ती जी क्षमता नागरिकांची या जायची बघता सुधीरदादांनी तत्परतेनं हा पूल मंजूर करून घेतला, काम चालू केलं. पण इथं आता बघितलं तर हा पूल 6 महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे होता, पण कॉन्ट्रॅक्टरची मानसिकता दिसत नाही हा पूल पूर्ण करायची, कारण त्याच्या मागं कारणं वेगवेगळे आहेत. कॉन्ट्रॅक्टर हा तुम्हाला आज मी त्याच्यावर आरोपच करतो की कॉन्ट्रॅक्टर हा एका काँग्रेसच्या नेत्याचा जावई आहे आणि मुद्दा म्हणून आमच्या कार्यसम्राट आमदारांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा घाट चाललाय, षडयंत्र चाललंय, हे सगळं आमच्या लक्षात आल्यावरच आम्ही इथं आलोय. आम्ही ह्या कामाच्या बाबतीत बघितलं तर आमचे आमदार रोजच्या रोज फॉलोअपमध्ये आहेत. ह्याचं कॉन्ट्रॅक्टर कारणं दरवेळी आजकाल आमच्याच काही सहकार्याने आंदोलन केलं, श्राद्ध आंदोलन, पण काय आहे, कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांची दिशाभूल करतो की आमचे पैसे मिळाले नाहीत, हे मिळाले नाही ते. पण काल आम्ही पूर्ण माहिती घेतली त्याची आकडेवारी सहित. काम चालू झाल्यापासून काम जसं प्रगतीपथावर आहे, जसं जसं तो बिल जमा करेल तसं तसं त्याचे सगळे देयक प्रशासनानं वेळोवेळी दिलेले आहेत. ह्याच्या मागे एकच राजकारण चालू आहे की आमच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम चालू आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते असू देत, आमचे सगळे बॉडीचे सगळ्या पदाधिकारी असू देत, कोणी सुद्धा शांत बसणार नाही. ह्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्हाला सांगतो, जर काम यानं पूर्ण नाही केलं तर आता आम्ही कलेक्टर साहेबांची पण भेट घेणार आहे. कॉन्ट्रॅक्टर आम्ही दोन पार्ट करणार आहे. एक कॉन्ट्रॅक्टरला फिरून देणार नाही SANGLI त, त्याचं ऑफिस कुठं आहे हुडकून जाऊन त्याच्या ऑफिसला टाळं टोकणार. आमदारांच्या मार्फत आम्ही सगळ्यावरती राज्य सरकारला, केंद्र सरकारला सगळीकडे पत्रव्यवहार करून ह्याला ब्लॅक लिस्टेड कसं करता येईल हे बघणार. दुसरी गोष्ट, प्रशासनाचं पण ह्यात काय घोटाळा चालू असेल काम संथगतीनं करण्यासाठी, तर प्रशासनाला धारेवर धरायसाठी सुद्धा आम्ही कोण कमी पडणार नाही. एवढंच तुम्हाला सांगतो की काम हे जनतेचं आहे, काम हे जनतेसाठी आमदारांनी मंजूर करून आणले. हे काम पूर्ण होत नसेल, जर एखाद्या गोष्टीचं राजकारण करून जर तुम्हाला जर आमच्या आमदारांना बदनाम करायचं असेल तर आमची त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की असलं राजकारण करू नका. आणि जशी हात जोडून विनंती करायची आमची ताकद आहे, तसे हात सोडून सुद्धा काम करायची आमची ताकद आहे. हे तुम्हाला आम्ही आज इशाराच देतोय. जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी हे समजून घ्यावं की इथनं पुढं असलं राजकारण SANGLIच्या जनतेला खपणार नाही, चालणार नाही आणि आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. आणि हे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही आता इथनं लगेच पुढची स्ट्रॅटर्जी ठरवून प्रशासनाला, कलेक्टर साहेब असू देत, रेल्वेचे अधिकारी असू देत, सगळ्यांना आम्ही सगळे पदाधिकारी जाऊन भेटणार आहे. आणि काम का पूर्ण होत नाही ह्याचा पाठपुरावा करून काम पूर्ण करून घेणारच आहे. आता दर आम्ही 5-6 दिवसाला आम्ही इथं सगळी व्हिजिट ठेवणार आहे आम्ही सगळ्या सदस्यांची आमच्या ह्याची. आणि सांगलीकर जनतेला एवढंच सांगतो की भूलतापांना बळी पडू नका, हे काम आपल्यासाठी आहे. आपण सगळ्यांनी एकत्र होऊन काम पूर्ण करून घेऊया. इथल्या स्थानिक लोकांना पण ह्याचा खूप त्रास होत आहे. म्हणजे चिंतामणीनगर असू दे, कलानगर असू दे, इकडचं माधवनगरच्या इकडचा आमचा पंचशीलचा भाग असू दे, सगळ्याच लोकांना या कामाचा त्रास व्हायला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.